आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व धर्माच्या वतीने, आमच्या महिलांच्या वतीने, कॉलेजचे जे मुले आहेत त्यांच्या वतीने आम्ही आज महाराष्ट्रातील जे प्रकरण पुणे येथे घडलं, वैष्णवी हगवणे यांच्या महिलेला, माझ्या बहिणीला, आमच्या बहिणीला अत्याचार करून मारण्यात आलं. ती आत्महत्या नसून हत्या आहे. त्या वैष्णवीच्या हुंडाबळीसाठी वैष्णवीच्या शरीरावर जवळपास तीस खून आहेत. काल पोस्टमॉर्टममध्ये सिद्ध झालेला आहे. म्हणून अशा जे खुना आहे, मारलेल्या खुना सिद्ध झाल्यात, म्हणून हत्येचा गुन्हा दाखल करावा. महाराष्ट्रामध्ये आज जवळपास राज्य महिला आयोगाकडे अठ्ठावीस हजार प्रकरण महिलांचे प्रलंबित आहेत. म्हणून महिला आयोगाला नवीन अध्यक्ष द्यावा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, तुम्ही लाडक्या बहिणावर योजना चालू केली. लाडक्या महिला योजना चालू करत असताना जे पोलीस ग्रामीण भागातील महिला आहेत, जे लोक महिला आहेत, शहरातील महिला आहेत, अशा अठ्ठावीस हजार महिला आज न्याय मागत आहेत, त्याला न्याय मिळत नाही. म्हणून आमची विनंती आहे, महिला आयोगाला विनंती आहे, महिला आयोगाचा अध्यक्ष चोवीस तास काम करणारा पाहिजे. तुला म्हणजे महिला न्याय मिळाला पाहिजे. मीडिया ट्रायल झाल्यानंतर न्याय मिळतो का? गोरगरीब महिला न्याय कोण देणार? म्हणून बहुजन विकास अभियानच्या वतीने या नीच कृत्याचा जाहीर निषेध करण्यासाठी उदगीर एक सामाजिक चळवळीची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी निषेध होतो ना, उदगीरमध्ये ते आम्ही बहुजन विकास अभियानच्या या घटनेचा निषेध करून अशा घटना महाराष्ट्रात वारंवार घडू नये, अशा हरामखोरावर कारवाई झाली पाहिजे म्हणून या आंदोलनात या ठिकाणी मागणी करत आहोत. जय हिंद, जय भीम, जय संविधान. वैष्णवीला न्याय, वैष्णवीला न्याय, वैष्णवीला न्याय, हुंडाबळी गेल्या वैष्णवीला न्याय, हुंडाबळी वैष्णवीला न्याय.